शिवसेनेमध्ये मी स्वागत करतो. आज दिवाळीचा पहिला दिवस आहे. दिवाळीच्या शुभेच्छा देताना मला मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला आपत्तीग्रस्त शेतकरी सुद्धा दिसतोय.
मोबाईल खाली करा.
या आपत्तीग्रस्त शेतकऱ्याच्या मागे इतर कोणी येऊ न येवो, त्यांच्यासोबत राहो न राहो, पण शिवसेना ही त्यांच्यासोबत प्रत्येक पावलावरती त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सोबत असल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी यापूर्वी सुद्धा दिलेला आहे आणि तो तशा प्रकारे मी गेल्या एक 8 एक दिवसापूर्वी येऊन गेलो, त्याच्याही आधी आलो होतो आणि तिथून निघताना मी मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला शब्द दिलेला आहे की जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत या सरकारला आपण काही सोडायचं नाही. आणि तुम्हाला कल्पना आहे, तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनंच मी सरकारला सांगितलं होतं, कारण सरकारची अशी फसवाफसवी सुरू आहे. खरडून गेलेल्या जमिनीला 3-3.5 लाख रुपये पर हेक्टर त्यांनी जाहीर जरूर केले. मी म्हटलं होतं की तुम्ही 3-3.5 लाख पाहिजे तर दिवाळीनंतर द्या, पण पहिले त्यातले 1 लाख हा दिवाळीपूर्वी माझ्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाका. त्याच्यानंतर कर्जाचं पुनर्गठन नाही, कर्ज पूर्ण माफ करा, ही आपली मागणी आहे.